सर्व खरेदीवर दहा ते पन्नास टक्के सवलत. भरपूर व्हरायटीजमध्ये कपडे खरेदीची सुवर्ण संधी आहे आपल्याला
श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल मध्ये. आमचा पत्ता देशिंग रोड, यशवंत नगर, कवठे महांकाळ, जिल्हा सांगली.
फोन संपर्क एक्क्याऐंशी सत्याहत्तर पंच्याण्णव नव्वद शून्य चार.
नागज येथे झालेली घरफोडी उघडकीस, एकाला अटक. सांगलीच्या एल सी बी पथकाची कारवाई. नागज तालुका कवठे महांकाळ येथे भर दिवसा घराचे कुलूप तोडून घरात प्रवेश करून तिजोरीतील सोन्याचे दागिने लंपास केल्याप्रकरणी सांगलीच्या एल सी बी पथकाने एकाला अटक केली असून या प्रकरणी विनायक बजरंग खोटाळे वय तीस, राहणार शिंदेमळा, बिरनाळे हायस्कूलजवळ संजयनगर, सांगली असे चोरट्याचे नाव आहे. चोरट्याकडून दोन लाख पंचावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे, अशी माहिती एल सी बीचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिली आहे. नागज येथील नंदाबाई लक्ष्मण खोत या दिनांक चार तारखेला सकाळी आठ ते दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास कामावर गेले असताना अज्ञात चोरट्यांनी बंद घराचे कुलूप तोडून घरात प्रवेश करून घरातील तिजोरीतील सोन्याचे दागिने लंपास केले होते. या प्रकरणी नंदाबाई खोत यांनी कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलेला होता. या चोरी प्रकरणी पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस सदरची चोरी उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. वरिष्ठांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी आपल्याकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व स्टाफ यांचे एक पथक तयार केले होते. त्या अनुषंगाने दिनांक पाच रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेतील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांच्या पथकातील सोमनाथ गुंडे, अभिजित ठाणेकर यांना त्यांच्या बातमीदाराकडून बातमी मिळाली की एक इसम चोरी केलेले सोन्याचे दागिने विक्री करण्यासाठी सांगली येथील गुजराती हायस्कूल ते ट्रक अड्डाकडे जाणाऱ्या रस्त्यावर येणार आहे, अशी बातमी मिळाली होती. मिळालेल्या बातमीप्रमाणे सांगली गुजराती हायस्कूल ते ट्रक अड्ड्याकडे जाणाऱ्या रस्त्यावर पोलिसांनी सापळा रचून विनायक खोटाळे याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली असता व त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या पॅन्टच्या खिशामध्ये पिशवीतील सोन्याचे दागिने मिळून आले. या दागिन्यांबाबत त्याच्याकडे विचारणा केली असता त्याने नागज फाटा येथे दिवसा घराचे लॉक तोडून घरफोडी केली होती, ते दागिने असल्याची कबुली पोलिसांना दिली आहे. यामधील एक लाख वीस हजार रुपये किमतीचे सोन्याचे काळे पिवळे मणी असलेले गंठण, एक लाख पस्तीस हजार रुपये किमतीचे सोन्याचे बोरमाळ असा एकूण दोन लाख पंचावन्न हजार रुपयांचा ऐवज पोलिसांनी जप्त केला आहे. सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार, सहाय्यक पोलीस फौजदार Anil Ainapure, police head constable Sachin Dhotre, Kuber Khot, Arun Patil, Somnath Gunde, Shridhar Bagdi, Sunil Jadhav, Abhijit Thanekar, Suraj Thorat, Rohan Gaste, Abhijit Malkar, Vinayak Sutar, Sumit Suryavanshi, Pramod Sakharpe, Ajit Patil यांनी या कारवाईत सहभाग घेतला.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.